ही आवडते मज मनापासुनी,
शाळा.
लाविते लळा जशी माऊली बाळा.
माऊली बाळा.
बघा, आपल्या सगळ्यांना शाळा खूप आवडते. आवडते की नाही?
हो.
शाळेत जायला आवडतं ना आपल्याला?
हो.
कोणाकोणाला आवडतं शाळेत जायला? हां. आणि कधी कधी कंटाळा पण येतो ना?
हो.
असं वाटतं उद्या सुट्टी पाहिजे.
हो.
कोणाकोणाला वाटतं अरे मला कंटाळा आलाय, सुट्टी पाहिजे, कधी रविवार येणार, कधी रविवार येणार, असं वाटतं की नाही?
हो.
पण मग रविवार असेल, दिवसभर आपण खेळतो, तर परत असं वाटतं की नाही की उद्या शाळा, मग कधी शाळा भरणार उद्याची, है ना?
हो.
मग काय काय आठवण येते बरं तुम्हाला सुट्टी असल्यावर? एकेकाने सांगायचं. ठीक आहे, अनिश, हां सांग. कोणाकोणाची आठवण येते?
आठवण शाळेची.
शाळेची म्हणजे ह्या खोलीची आठवण येते तुला? वर्गाची आठवण येते?
हो नाही.
शाळेची आठवण येते म्हणजे कोणाची नेमकी? वर्गाची? वर्गाची येते का?
हो.
कोण सांगेल अजून? अनिशला तर फक्त वर्गाची आठवण येते. त्याला फक्त वर्ग, त्याला फक्त अनिशला असं वाटतं फक्त पहिली पहिली दुसरीच्या वर्गात जाऊन बसायला पाहिजे, तेवढीच आठवण येते.
मॅडम. नाही मॅडम, आखे वर्गाचे, आखे वर्गाचे.
मग तेच विचारते. हा, त्याला पहिलीच्या वर्गाची, दुसरीच्या वर्गाची, अशी सगळ्या दहावीपर्यंतच्या वर्गांची आठवण येते का?
हो ना, ऑफिस.
ऑफिसची पण आठवण येते. फक्त ऑफिस आणि वर्गांचीच आठवण येते?
हो ना, शाळेचे.
शाळेची म्हणजे नेमकी कशाची? हा नाही निक्षा सांग, शाळेमध्ये नेमकी आठवण कशाची येते तुम्हाला?
मला शाळेची आठवण येते.
हा, शाळेची येते ठीक आहे, पण त्याच्यामध्ये पण काहीतरी असतं की नाही विदेश?
मॅडम, मी घरी गेलो ना तेव्हा मला शाळेची पण आठवण येते आणि तुमचे आणि हे जेवढे शिक्षक आहेत ते त्यांची पण आठवण येते आणि पूर्ण वर्ग आहेत ते त्यांची.
हा हा, पुऱ्या वर्गांमधल्या मुलांची पण
हो.
आठवण येते. शर्ट नीट कर बाळा, बटन तुटलंय का?
हो.
ठीक आहे, लावून घ्यायचं. हा बघा, शाळा शाळा म्हणजे काय असतं? फक्त वर्ग असतो का? फक्त रूम असते का? खोली असते का फक्त? तेज रुमालाचा वापर करायचा आहे. रुमाल आहे का? रुमाल ठेवायला सांगितलं की नाही एक मी? हा, सांगितलंय की नाही तेज? मग शाळा म्हणजे फक्त वर्ग असतो का?
नाही.
तिथे राहणारे विद्यार्थी, मुलं, शिक्षक, आपले मित्र की नाही?
हो.
तिथं आपण जे खेळ खेळतो. हा चला जया,
मॅडम, ना शाळेत आलो ना तर घरी जाय वाटते.
शाळेत आल्यावर घरी जायला वाटतं आणि घरी गेल्यावर
शाळेत यायला वाटते.
शाळेत यायला वाटतं. मग आता जया तुला घरी जायला वाटतं, शाळेत नाही आवडत?
आवडते.
मग जास्त दिवस राहिल्यावर आहे ना.
मॅडम मी
हा गंगाराम सांग.
मॅडम, सगळे शिक्षकांच्या मला आठवण येते.
सगळ्यांची येते आठवण तुला? आणि काय वाटतं तुला?
अजून तुझी आठवण येते ना, सगळे वर्गांच्या आठवण हा, सगळे वर्गांच्या आठवण येते.
माझी पण येते आठवण तुला? पण मी तर तुला एकच जणाची विचारले, एकच जण ज्याची तुला खूप आठवण येते, असं वाटतं त्याला जाऊन भेटावं. हां, माझी येते आठवण तुला?
तुझी
उभं राहून बोलायचं.
मॅडम, ते झाड ते
पुढे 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 पुढे. हां
मी ते झाड हे करायला लावले होते ना, ते मी मॅम तुम्हाला असे पाठवले होते.
हां हां, झाड लावायला सांगितलं होतं तेव्हा ना?
हो.
हां, बघितलं ना मग मी.
मॅडम मॅडम माझ्या मॅडम मेरी पण.
पण मी आता प्रश्न असा विचारलाय, जेव्हा तुम्ही घरी जाता तेव्हा तुम्हाला सगळ्यात जास्त काय आठवतं इकडचं, शाळेकडचं? रोहिणी,
मॅडम, मला तुझी आठवण फार येते.
माझी आठवण येते?
मी
मग यायचं
घरी गेलं ना का चालत यायला वाटतंय ना, चालत चालत असलं का घरात यायला वाटतंय.
असं वाटतं.
हो.
म्हणजे घरच्या लोकांची पण आठवण येते आणि शाळेतल्या लोकांची पण आठवण येते. मग आपण शाळेतच घर आणायचं का? आ आणि घरात शाळा नेऊन ठेवू, नाही तर शाळेत घर आणू, चालेल का? डेस्कॉलर बनायचं. मग तुम्ही एवढं लांबून ये बोलायचंय का? हां, वैश वैष्णवी बोलते.
सगळ्यात जास्त तुझीच मला आठवण येते.
हां, आणि मग मला फोन करायचा, मी नंबर दिलाय ना?
नंबर आहे.
आहे ना?
आमच्या पण फोनात आमच्या पण
मग मग मला व्हिडिओ कॉल करायचा, मग आपण बोलू आठवण आली की.
मॅडम, तुम्हाला तुमचा आम्हाला नंबर फळ्यावर लिहून दाखवा मग.
बर बर, फळ्यावर लिहून देते. ठीक आहे, चालेल.
आम्ही पुस्तकात
सगळ्यांकडे आहे, सगळ्यांच्या आईबाबांकडे नंबर आहे माझा. आहे जया, ठीक आहे मग.
मॅडमचा आमच्या फोनात नंबर आहे.
आहे ना? ठीक आहे, नाही तर मी फळ्यावर लिहून देईन, काय नाही.